नर्मदा आशिषनगर काथर्दे दिगर पुनर्वसन येथे राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस थांबत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते. बस थांबा देण्यासाठी आगार व्यवस्थापक यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की आम्ही सर्व सरदार सरोवर विस्थापित असून शासनाने आमचे पुनर्वसन नर्मदा आशिषनगर काथर्दे दिगर गावठाणात केले आहे. आमच्या गावठाणाला किमान 15 वर्ष झाले, परंतु अद्याप आमच्या गावात बस थांबत नाही. परिणामी आम्हाला मोटरसायकल किंवा पायी प्रकाशापर्यंत जावे लागते व तिथून तालुका जिल्ह्याच्या ठिकाणी प्रवास करावा लागतो. आमच्या गावात बस थांबत नसल्याने आमची मुले शाळेत जातात, परंतु प्रकाशापर्यंत पायी किंवा कुणाच्या मोटरसायकलला हात देऊन प्रवास करतात. त्यामुळे उशीर होतो व त्याचा परिणाम शिक्षणावर होतो. तसेच काही हॉस्टेलला राहून शिक्षण करतात. ज्यांना हॉस्टेलला प्रवेश मिळाला नाही त्यांना खोली करून स्वतः स्वयंपाक करून खात आहेत. त्यामुळे पालकाला एक महिन्याचे 8 रुपये घरभाडे भरावे लागते व जेवणाचा खर्च वेगळा येतो. तसेच शासकीय कामासाठी व बाजार माटी शहादा नंदुरबार जाण्यासाठी खूपच अडचणीचा सामना करावा लागतो. 15 दिवसात बसेसना थांबवण्यासाठी लेखी आदेश द्यावेत, अन्यथा सनदशीर मार्गाने आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल, असे निवेदनात नमूद केले आहे. मंजिलाबाई वसावे, वसाबाई वसावे, सानिया वसावे, दिवालीबाई वसावे, रजिला वसावे, कपिला वसावे, संगीताबाई वसावे, नेहा वसावे, मोसराबाई वसावे आदींच्या सह्या आहेत. नर्मदा आशिषनगर काथर्दे दिगर पुनर्वसन येथे राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस थांबत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते. बस थांबा देण्यासाठी आगार व्यवस्थापक यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनावर चेतन साळवे, लालसिंग वसावे, धरमसिंग वसावे, वीरसिंग वसावे, सायला पाडवी, मंजिलाबाई वसावे, वसाबाई वसावे, सानिया वसावे, दिवालीबाई वसावे, रजिला वसावे, कपिला वसावे, संगीताबाई वसावे, नेहा वसावे, मोसराबाई वसावे आदींच्या सह्या आहेत. अनिल गुरव, प्रकाशा.
काय नाव आहे तुमचं?
गणेश वसावे.
जाता कुठे?
काथर्दे दिगर पुनर्वसनला, शहादा तालुक्यात.
आणि काय मुद्दा आहे तुमचा?
आमचा मुद्दा असा आहे की भरपूर बसेस सांगतात आमच्या रूटने, शहादाहून, धडगावहून, इथून बसेस थांबत नाही आमचं पुनर्वसन गावात आणि इथे बस थांबायला पाहिजे. इथून आमचं मुले शिकायला जातात नंदुरबारला. माझा पोरगा स्वतः 12वीला होता मागच्या वर्षी, इथून अपडाऊन करत होता. इथून प्रकाशाला सोडायला जायचं, इथून 5 किलोमीटर, तिथून नंदुरबारला पासेस काढली होती. मग जवळ.
इथे बस नाही थांबत?
बस थांबत नाही.
मग आता कुठे शिकतो?
नंदुरबारला शिकतो, या वर्षी पण नंदुरबारलाच आहे आणि त्याच्यामुळे अडचण येते आम्हाला. बस थांबायला पाहिजे या गावात.
मग तो आता कसं कसं शिकतोय, कसं राहतो, कुठे राहतो?
आता रूम करून दिले, महिन्याचे 8,000, 8,000 आहे आणि
भाडं?
रूमचे भाडं 8,000 आहे आणि खाणं पिणं आमचं घरचं घेऊन जातात.
ते स्वतः बनवून खातात?
हा, ते स्वतः बनवून खातात.
बस राहिली तर अपडाऊन करेल?
हा, बस राहिली असती तर इथून पास काढली असती, अपडाऊन केले असते मुलं.